तर Someshwar Reporter मध्ये स्वागत आहे. लोणंदमधील कृषी प्रदर्शनामध्ये आपण तीन फुटाची म्हैस पाहिली. माळेगावच्या कृषी प्रदर्शनामध्ये आपण दीड टनाचा रेडा पाहिला, पण लोणंदमधील कृषी प्रदर्शनामध्येच आता एक टनाचा रेडा आहे, जो कदमवाडीमधील फौजी नैसर्गिक शेती फार्म, म- मुक्काम पोस्ट निमसोड, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथील अ, अभिजित यादव या फौजीचा हा रेडा आहे. एक टन वजनाचा, सहा फूट उंची आणि सात फूट लांबीचा हा एक टन वजनाचा रेडा लोणंदमधील कृषी प्रदर्शनामध्ये अ, शेतकऱ्यांचं मोठं आकर्षण ठरताना दिसत आहे.
तुम्ही सगळेजण या
रेड्याचे मालक आहेत, कृषी प्रदर्शनात आलेले रेड्याचे मालक यादव म्हणून आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
माझं अभिजित पांडुरंग यादव, मुक्काम कदमवाडी, पोस्ट निमसोड, तालुका खटाव, जिल्हा सातारा. मी गेली सहा वर्ष नैसर्गिक शेती, गोपालन आणि आता नैसर्गिक रेतनावर गेली दोन वर्ष काम करत आहे. हा मुरा जातीचा रेडा कर्नाल हरियाणावरून माझ्या मित्राने माझ्या इथं ब्रिडिंगसाठी पाठवलेला आहे. आणि ह्या रेड्याचे वैशिष्ट्य म्हणजे हा रेडा आत्ता अ, चार वर्षाचा आहे आणि त्याचा सगळ्यात लांबी आता आठ साडेआठ फूट आहे अ, आणि लांबी आठ फूट साडेआठ फूट आहे आणि उंची सहा फुटाच्या आस- आसपास आहे.
कसा असतो आहार, कसा आहे या रेड्याचा?
आहार आहार म्हणजे रेग्युलर आहार आहे सर, चारा आहे आणि शेंगपेंड असती, अ, खपरी पेंड चालू आहे आणि ह्या व्यतिरिक्त काही नाही याच्याकडं. अ, आहार आपला रेग्युलरच देतो. शेंगपेंड पण ओरिजिनल येते, जी शेंग ओरिजिनल तेल येतं का नाही त्याचं शेंग म्हणजे कुट्टाच असतो त्याचा, त्यामुळं.
कुठल्या प्रदर्शनात अजून सहभाग घेतलेला आहे आपण?
आता पुसेगाव प्रदर्शनात ह्याचा नंबर आलेला आहे सर, त्यामुळं मला शरद कृषी प्रदर्शनात आमं निमंत्रित केल्यामुळं मी इथं गेली पाच दिवस आहे. आज अ, हा कृषी प्रदर्शन शरद कृषी प्रदर्शनाचा चौथा दिवस आहे सर.
हा एक टनाचा रेडा हा शेतकऱ्यांचं आकर्षण ठरलेला दिसत आहे. सोमेश्वर रिपोर्टरसाठी मी महेश जगताप सह विजय लकडे, लोणंद, खंडाळा.
सर्व शिक्षकांना विनंती आहे की आपण मंचावरती येऊन स्थानापन्न व्हावं. सर्व शिक्षक, प्राध्यापक. शाळा महाविद्यालय.